नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून दररोजचे कांदा बाजार भाव. बघूया आज उन्हाळी कांद्याला कोणत्या बाजार समितीत किती दर मिळालेला आहे. कळवण तीनशे ते तेवीसशे एकावन्न, सरासरी बाराशे एक रुपये. संगमनेर दोनशे ते एकोणावीसशे, सरासरी एक हजार पन्नास रुपये. चांदवड सहाशे ते एकोणावीसशे पंच्याहत्तर, सरासरी चौदाशे ऐंशी रुपये. मनमाड तीनशे ते पंधराशे वीस, सरासरी तेराशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. सटाणा दोनशे ते एकवीसशे पन्नास, सरासरी एक हजार पंधरा रुपये. कोपरगाव पाचशे ते सोळाशे चौसष्ट, सरासरी एक हजार पंचवीस. श्रीरामपूर चारशे ते अठराशे, सरासरी बाराशे पन्नास. पिंपळगाव बसवंत पाचशे ते सत्तावीसशे, सरासरी सतराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.